तर मंडळी पाऊस चालू आहे आणि नदीला पण पाणी आहे, खाली नदीला पाणी चालू आहे. तर बघूयात आपला गळाला मासा भेटतोय का. तर आम्ही बाबून मी दोघंजण निघालो आहे गळ लावायला. मी आता संध्याकाळी संध्याकाळी 6 वाजलेत, आता लावायचं आणि उद्या सकाळी 6 वाजता जाऊन गळ परत काढायचं, त्यावेळेस त्याला मासा गावला असतो. तर मग बघूया आता कसा आपला मासा गावतोय. सुरुवातीला आपण गळ लावूया. हे बघा इथं खाली उरमोडी नदी आहे, इथं वरनं उगम झाला उरमोडीचा आणि आपली उरमोडी नदी अशी वाहत्या इथं खाली. तर या नदीला आपल्याला गळ लावायचे आहे. तर या पिशवीमध्ये आपण भुसं घेतल्या, तर त्याला आळ्या पकडायच्या छोटे मासे, आणि ते छोटे मासे मग ह्याला लावायचं त्या गळाला. हो काय त्यामध्ये गळ आहेत, त्या गळाला ते लावायचे आणि मग ते नदीला आपण बांधायचं. ज्याला आपण गळ अडकवलं ना, हे मी असं बांबूचं केलेलं आहे, त्याला बोलायचं तुरसुडी. तुरसुडी. तर म्हणजे बघा बाटलीने पाणी भरलं आपण आणि भुसे आळ्या मारायचं. छोटे छोटे मासे मारतो ना आपण आळ्या, त्यामध्ये आळ्या भेटतात. तर आपण हे बांबू टाकूया, आता कसं भेटते बघूया. हे असं पकडलं त्याला.
छोट्या माशाला मोठा मासा खातो, त्यामुळे पहिल्यांदा छोटा मासा पकडायचा आणि त्या गळाला बांधायला लावायचं, मग त्याला मोठा मासा बरोबर गावतो. हा जो खडशीचा मासा आहे ना, तो फक्त जून जुलैमध्ये जेव्हा पूर येतो ना, नदीला पाणी असतं जास्त, त्यावेळेस फक्त भेटतो.
तर आता मग भुसं काढूया, त्याच्यामध्ये आळ्या भेटतील बघूया. तर एवढा वेळा हे बघा असा गळ असतो मासा मारायला, ते असं असं आळी लावायच्या, असा मासा लावायचा आणि पाण्यामध्ये नेऊन त्याला बांधायचा, त्याला मोठा मासा गावतो.
तर असे गळ नदीला बांधायचे. नदीमध्ये बांधाय काय नसतं, त्या ठिकाणी अशी काठी घ्यायची आणि ती काठीला अशा आतमध्ये दगडीमध्ये पॅक करून त्याला गळ बांधायचा. असे 10-15 गळ लावायचे. जर सकाळी मासा गावतो, सगळ्यांना गावतो असं नाही, कधी गावतो कधी नाही गावत. 10-15ला 2-4ला तरी गावतो. जी रशी आतमध्ये बांधली आहे ती सोडायचं चाललंय. ह्याला मासा गावलाय. जो मासा गावलाय त्याला हळूहळू असा बाजूला आणायचा आणि हळूच पाण्यातनं वरती घ्यायचा. जो मासा गावलाय त्याचं नाव आहे खडशी.
हो, खडशी मासा, खडशी आहे बघा, तरी असून 2-2.5 किलो.
इथल्या गळ्याला सर्वात मोठा मासा भेटलेला, 6 किलोचा होता मासा, आवरत नव्हता.
हे बघा, हा मोठा मासा घाललाय, तरी किती अंदाजे 6-7 किलो तरी असणार, 6.5-7 किलो. असा मासा होतो आपल्या गळाला. त्याला गळ कसं कुठं लागलं बघ तोंडाला. हो का, असा गळ लागतो, लय जड आहे. बाहेर निघताना लय ताकद करतो. हे बघा, अशा प्रकारे आपला अजूनही मासा भेटतो.